चर्चगेटला जमणार आहेत. आम्हीही गोरेगाव मनसेमधून शिवसेना मनसे एकत्र आता लोकलने प्रवास करत जाताना आपल्यासोबत आपले विभागाध्यक्ष वीरेंद्र जाधव आहेत गोरेगावचे, त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, काय सांगाल, काय आज कुठे चाललाय, काय नेमकं मोर्चास्थळी?
आज आम्ही सर्व चर्चगेटला चाललेलो आहोत. मनसे शिवसेने सर्व पदाधिकारी आज मोर्चा, सत्याचा मोर्चा आहे संविधान जागवण्यासाठी. आज सन्मान्य सर्व पक्षाचा आज मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात सर्व एकत्रपणे आज ट्रेननी चर्चगेटला फॅशन स्ट्रीटकडे जात आहोत.
तर आपण आता पाहतोय इतर काही पदाधिकारी जे आहेत, कार्यकर्ते आहेत, जे घोषणा देत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात आणि त्यांना विचारूयात. आपल्यासोबत शाखा अध्यक्ष शैलेंद्र मोरे जे आहेत त्यांच्याकडून ऐकून घेऊयात.
ते प्रश्न मला पण निवडणूक आयोगाचे हातात पकडू. निवडणूक आयोगाचे श्राद्ध घालण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज मोर्चा घेत आहे आणि डेफिनेट आम्ही त्यांची श्राद्ध घालणार आहोत आज.
आणि आपल्यासोबत शाखा अध्यक्ष होते बोलले. अजून तुमच्यापैकी कोणी काय बोलणार आहे का? आणि आपण पाहतोय राजू दादा, सांगा, काय सांगाल?
आज हा मोर्चा मान्य राजसाहेबांनी दाखवून दिला वारंवार तुम्हाला की मतयादीमधला घोळ कसा आहे. या मतयादीचा घोळ आज महानगरपालिकाचे इलेक्शन असतानाच परत त्याच पद्धतीने इलेक्शन होऊ नये म्हणून आज गोरेगाव तर अख्ख्या मुंबईतून किंवा अख्ख्या महाराष्ट्रातून मतदानामध्ये जो घोळ होतोय त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आज या मोर्चाला मान्य राजसाहेबांच्या आदेशाने निघत आहोत.
शिवसेना मनसे एकत्र आले, काय वाटतं?
खूप चांगली गोष्ट आहे. ज्या गोष्टीची गेले कित्येक वर्ष लोक वाट पाहत होते, ती गोष्ट आता अक्षरशः लोकांमध्ये आणि ह्याच्यात जागृत होते. त्यामुळे मराठी माणूस हा खूप मनापासून खुश आहे आणि असेच एक राहावं अशी देवाकडे प्रार्थना पण आहे.
हे होते सेनेचे पदाधिकारी आपले. अजून कोणाला बोलायचंय? कोणाला बोलायचंय का? काय वाटतं, बोलायचंय कोणाला?
विषय काय बोलू?
असंच कशाला चाललाय, काय मोर्चाचा विषय?
हा, मोर्चाला चाललोय आता.
बोला बोला, काय सांग?
काय बोलू बरं, विषय प्रश्न विचारला काय?
मोर्चा का शिवसेना मनसे एकत्र आली, आज पहिल्यांदा मोर्चा निघतो गोरेगाव मधून.
मग जायचं गोरेगावला पूर्ण मुंबईची पूर्ण सर्व ठिकाणावरून मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आज एकत्र जमा झालेले आहेत आणि ते आज चर्चगेटला फॅशन स्ट्रीटवरून मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाला तिकडे जमा होणार आहोत सगळे आम्ही.
आपण आणखी कोणी पदाधिकारी कार्यकर्ते ते बोलणार आहेत, काय वाटतं आता?
बस आता एकत्र आल्यानंतर आता जल्लोष तो महानगरपालिकेवरती दिसणारच आहे आणि आपली सरकार येणारच आहे.
एकत्र आले, गोरेगाव नक्कीच. आणि सरकार येणार आहे असं सांगतायत. हा, नक्कीच सरकार येणार असं बोलतात. आपण पुढे काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय वाटतं, मनसे सेना एकत्र आली, काय वाटतं, शिवसेना मनसे गोरेगावमधून पहिल्यांदा एकत्र झाले,
ते भाऊ भाऊ आहेत, ते येणारच एकत्र. ते कुटुंब आहे, कुटुंब आहे.
पण भावना काय आहेत?
आमच्या भावना तीव्र आहेत. आम्हाला ते कुटुंब म्हणून एकत्र आलेलं पहिलं आवडेल आम्हाला.
आता गोरेगावकरांचं मत आहे तसं आपल्यासोबत शाखाध्यक्ष अरुण गवळी पण आहेत. दादा, काय वाटतं, आज पहिल्यांदा मनसे शिवसेना एकत्र मोर्चा?
खूप बरं वाटतंय. मराठी माणसांसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही एक चांगलीच संधी आहे मराठी माणसांसाठी.
बरं, अजून आपण काही पुढे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत आहेत सागर दादा, काय सांगशील, शिवसेना मनसे एकत्र आली, गोरेगावमधून मोर्चा चालू आहे?
शिवसेना मनसे एकत्र आली म्हणजे महाराष्ट्र एकत्र आला असं झालं आहे. त्यामुळे हे सगळं आता तुम्हाला आता माहीत पडेल, सुरुवात आहे.